बघतोस काय रागानं, गाडी घेतली संदेश वाघानं, हा विषय संपला, लावा ताकद. हे काका म्हणतात लावा ताकद. अरे पण कुठं लावायची ताकद, चुकीच्या ठिकाणी लागते. परवा मी रात्री यांची व्हिडिओ बघितली, लावा ताकद, सकाळी विकनेस आला. खरं तर आज माझी स्क्रिप्ट पहाटे मी पाच वाजता कंप्लीट केले, त्याच्यामुळे मी यांना फोन करून सांगणार होतो की मी आज नाही येत आहे, आमच्याकडे पाऊस पडतोय. पण मी माझे गुरु अभिजित बिचुकले यांची एक रील बघितली आणि माझ्यातला कॉन्फिडन्स असा ताट उभा राहिला आणि तो कॉन्फिडन्स घेतला आणि इकडे आलो आज स्टँडअप करायला. तर मला सांगा, म्हणजे बट ऑब्वियस तुम्ही सगळे क्रिएटिव्ह आहात, पण सगळ्यात जास्त क्रिएटिव्ह लोक कुठं राहतात? तर सगळ्यात जास्त क्रिएटिव्ह लोक रीलवरच्या कमेंट बॉक्समध्ये राहतात, करेक्ट? आणि ते इतके क्रिएटिव्ह आहेत, इतके क्रिएटिव्ह आहेत की त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव नाहीये. ज्या दिवशी त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव होईल त्या दिवशी ही लोक इंडस्ट्रीत येतील आणि नव्वद टक्के लेखक घरी बसतील. तर नमस्कार, मी माझी ओळख करून देतो. माझं नाव ह्या इंस्टाग्रामवरच्या रीलने सदम्यात गेलेला कॉमेडी अनिकेत. तर माझा आजचा विषय आहे मी इंस्टाग्राम, इंस्टाग्रामवरच्या रील आणि त्यावरच्या कमेंट. तर तुम्हाला सगळ्यात पहिले मी रील सांगतो. तर त्या दिवशी आमचा नाटकाचा प्रयोग होता, बारस नाटकाचा. नाही नाही, प्रमोशन अजिबात करत नाहीये, त्यासाठी आमची वेगळी टीम आहे. प्रयोग करून आलो घरी आणि मरणाचा पाऊस, मरणाचा पाऊस. माझ्या डोक्यात एकच प्रश्न की त्याच्या आईला पाऊस का पडतोय एवढा, ह्याला झालंय काय, हा का आलाय? आणि मग घरी गेल्यावर मोबाईल घेतला, रील बघतोय रील बघतोय आणि एक रील आली माझ्या समोर आणि तेव्हा मला कळलं की पाऊस येण्याचं रिझन. एक तो माणूस आहे ज्यानं ती रील हे केली होती आणि तो म्हणाला निसर्ग राजा ऐक सांगतो, आणि तो काय सांगतोय हे ऐकायला पाऊस खाली आला. हा, त्याच्यानंतर पाऊस अजून वाढला. मी म्हटलं पावसाला काय झालं अचानक वाढला, कारण तो त्या गाण्यात काय म्हटला, चल हट, आणि पाऊस भडकला. भेंडी बघितली रील, तर त्या त्या रील मध्ये म्हटलंय निसर्ग राजा ऐक सांग चल हट, आणि पाऊस वैताग तो जोरात पडायला लागला. मला वाटलं पाऊस थांबणार कधी. मग ती रील अशीच पुढे पुढे बघित राहिलो मी आणि कळलं पाऊस थांबण्याचं रिझन. पुढे त्याने पावसाला समजावलं कसं माहितीये, प्यामान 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 प्यामान. म्हणजे एवढी कमाल रील ना भाई, म्हणजे लोक कुठनं क्रिएटिव्हिटी आणतात. आणि त्या माणसाचा चेहरा बघितलात ना, तो घरी गेला की आई पण त्याला म्हणते आलं ग माझं वटवागुळ.
तर त्याच्यावरच्या कमेंट एवढ्या भारी होत्या ना, म्हणजे क्रिएटिव्हिटी दिसते आपल्याला. त्याच्यावरची पहिली कमेंट होती, भावा आवाज चांगला आहे, कंठ गु खातोय. दुसरी कमेंट होती, नऊशे नव्याण्णव मिस कॉल फ्रॉम सूर नवा ध्यास नवा. एका बहादरानं तर कमेंट केली होती आणि ती पण कोणाला टॅग करून केली होती माहितीये? नीरज चोप्राला. भावा पुढच्या वेळी ऑलिम्पिकची प्रॅक्टिस ह्याचा गळा समोर ठेवून कर आणि एक भाळा ह्याच्या गळ्यात मार. ह्याचं गाणं ऐकल्यानंतर इंडियन आयडॉलने ऑडिशन बंद केलेत. त्याच्यानंतर त्याच्यावर मी कमेंट केले, भावा जर मी अर्जुनासारखा योद्धा असतो, माझी धनुर्विद्या चांगली असती, तर पोरगी पटवण्यासाठी नाही, कानात येणारं रक्त थांबवण्यासाठी मी तुझा गळा छेदला असता. म्हणजे काय कमेंट असतात, केवढी क्रिएटिव्ह लोक असतात. त्याच्यानंतर ह्या ही सगळी रील बघून आहे ना डोकं सरबरीत झालं माझं. म्हटलं काय करणार, पण एक म्हण आहे, जे जिथं हरवतं ते तिथे शोधावं माणसानं. म्हटलं रीलमधनं असं सरबरीत झालोय, ह्या रीलमधनं बाहेर येण्यासाठी आपल्याला रीलच बघावी लागेल. आणि अख्ख्या महाराष्ट्रात लोकांचा कॉन्फिडन्स उभा करणारा एकच माणूस आहे, माहितीये ना? माहिती? अरे भाई सांगितलं ना अगदी डॉक्टर बिचुकले. मी त्यांची रील बघितली, त्या रीलमध्ये ते काय म्हटलेत, माझ्या तमाम तरुण मित्रांना माझं आवाहन आहे की त्यांनी राजकारणात या, तिथे मी आहे, माझ्या नेतृत्वाखाली माझ्या पार्टीचा झेंडा घेऊन आपण पुढे जाऊ. म्हणजे जगात एक म्हण प्रसिद्ध आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक बाई असते, पण हा पहिला माणूस आहे जो का बाईच्या मागे उभा राहणार आहे आणि ती सांगेल की एका यशस्वी बाईमागे एक पुरुष असतो. तुम्हाला माहिती नाही सर? अहो त्यांची दुसरी रील बघा तुम्ही, तो काय म्हटले, महाराष्ट्राच्या पहिल्या मुख महिला मुख्यमंत्री सौ अलंकृता अभिजित बिचुकले, आणि हे त्यांनी कॉन्फिडेंटली सांगितलंय.
अरे अभिजित बिचुकले आहे, लेडी मुख्यमंत्री महाराष्ट्र पहिली सौ अलंकृताजी बिचुकले यांच्या नेतृत्वाखाली दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याचा जो संकल्प आज आम्ही राज्याभिषेक दिनी सोडतोय, तर त्याच्या अनुषंगानं सांगतो, नवीन तडफदार होतकरू आणि समाजाचा कळवळा असलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींनी माझ्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आमदारकीची तयारी करावी. आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढायच्या.
म्हणजे ह्या माणसाचा कॉन्फिडन्स काय असेल, आणि तोच घेऊन मी आज इथे आलोय. उगाच नाही मी त्यांना गुरु म्हटलं, कानाला हात लावून सांगतो तर. आणि ना म्हणजे मला आश्चर्य वाटतं, आणि ह्यांच्यावर कमेंट काय की ह्यांना शेळीच्या लेंड्या दुधात भिजवून खायला द्या, डोकं ठिकाणावर येईल.
त्याच्यानंतर मला एक यांच्याकडे बघितल्यावर गोष्ट कळते, म्हणजे तुम्ही बघा, हार्दिक पांड्याची बायको सोडून गेली, अलंकृता मॅडम गेल्या नाहीयेत. प्रॉपर्टी चूक, कॉन्फिडन्स बरोबर, हे आहे की नाही? करेक्ट आहे. म्हणजे एवढा पंतप्रधान लेवलचा माणूस बायकोसाठी मुख्यमंत्री पदाचा विचार करतो, केवढं डाऊन टू अर्थ आहे बघा, लेवल बघा आपल्यासाठी. आणि त्याच्यानंतर येते अगदी हिट रील, जी रील मी तुम्हाला दाखवणारच आहे. तुझी थट्टा तुझी मस्करी अरे अशी बोलते ती बाई. म्हणजे ना हिचा कॉन्फिडन्स बिटू बिचुकलीच्या पण वरचा आहे. तर हिच्यावरच्या कमेंट काय माहिती आहेत काय? म्हणजे मला ह्या रीलवरची क्रिएटिव्हिटी एवढी आवडली, कमेंट काय बाई, म्हणजे ती म्हणते तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी. आणि कमेंट काय, बाई तुझी बांगडी नाही गळा पिचलाय. अरे हो गळा पिचलाय सांगितलं. त्याच्यानंतर एका माणसाने एवढी भारी कमेंट केली की ज्याचं कनेक्शन पृथ्वीवरून स्वर्गात आहे, त्या माणसानं त्या बाईला कमेंट फक्त एवढीच केले, ताई लता दीदींनी तुला वर बोलवलंय. अरे म्हणजे एवढी कमेंट. त्याच्यानंतर ना अगदी हिट किस्सा ह्या रीलचा आवाज तुम्ही ऐकलाच आहात. तर मी ओला चालवतो, तर मला सकाळी साडेसहाला जावं लागतं गाडीवर, तर साडेपाचला उठावं लागतं सकाळी लवकर, आणि मी अजिबात उठत नाही, मी फार आळशी आहे. तर साडेसहा वाजले तरी मी अंथरुणातच असतो आणि बायकोला या गोष्टीचा फार राग. मग तिनं काय केलं की माझ्या अलारामला ना अलार्मला ही रिंगटोन सेट करून ठेवली. आता मी चार वाजता उठतो आणि अलार्म वाजायच्या आधीच बंद करून टाकतो. म्हणजे एवढी ग्रेट ग्रेट लोक राहतात. आणि त्याच्यानंतर मी अशा माणसाबद्दल बोलणार आहे, म्हणजे त्यांच्याबद्दल मी काय बोलावं, तरी पण बोलतोच नाही, बिचुकले झाले ओव्हर, त्यांच्यापेक्षा भारी भारी माणसं आणलीत मी आज. तर त्या माणसाला खरं तर कॉमेडियन व्हायचं होतं, पण कॉमेडियन लोकांचा स्ट्रगल बघता त्या माणसानं वेगळंच क्षेत्र निवडलंय. म्हणजे मी स्टँडअप कॉमेडी करतो आणि तो सिट डाऊन कॉमेडी करतो. नाही कळलं? अनिरुद्धाचार्यजी महाराज.
मराठी बोलिए ना, आप मराठी में बात कीजिए.
हा बिस्किट माहितीये? म्हणजे नाही माहिती? तुम्ही रील बघत नाही बिस्किट वाली?
आप ज्यादा खाते हैं बिस्किट, बिस्कुट. बिस्कुट का मतलब क्या है? बिस्किट का मतलब क्या है? Whisky kit.
विष मतलब जहर की किट, मीन्स बिस्किट।
तर याच्यावर कमेंट म्हणजे अगदी हिट. कपिल शर्मा चूक, अनिरुद्धाचार्य महाराज बरोबर, ही कमेंट. अरे एका तर अगदी बहादरानं आपला अनुभव शेअर केला होता महाराजांच्या याच्याबद्दल की त्याचा मित्र ऍडमिट होता आणि त्यानं कमेंट केली होती की महाराज माझा मित्र ऍडमिट होता आणि डॉक्टरने सांगितलं होतं की आता त्याची शेवटची वेळ असू शकते, तो त्याला तुम्ही फार असं बुस्टअप करा की त्याला फार असं हे द्या, मोटिवेट करा, तर त्याची जगण्याची इच्छा अशी वाढली पाहिजे आणि तो जगेल असं सांगितलं. सो मी म्हटलं काहीतरी आध्यात्मिक ऐकवायला पाहिजे आणि मग ही महाराजांची व्हिडिओ दाखवली आणि नेमका चहा प्यायला होता. दोन तासाने फोन आला, आता त्याचं पोस्टमार्टम चालू आहे मित्राचं. म्हणजे एवढे भारी काय काय असतात. आणि त्याच्यानंतर सगळ्यात हिट, आधी तुम्हाला माहिती आहे झी मराठीला एक रामराम महाराष्ट्र कार्यक्रम लागायचा, माहिती आहे सगळ्यांना? त्याच्यात एक सेक्शन असायचं वाढदिवसाच्या शुभेच्छा असायचं, माहिती आहे? शुभेच्छुक काका काकी मामा मामी, इकडचा भाऊ तिकडचा भाऊ असं असायचं. आता तो ट्रेंड गेलाय, आता नवीन ट्रेंड आलाय रीलमध्ये. बघतोस काय रागानं गाडी घेतलीये संदेश वाघानं, हा विषय संपला लावा ताकद. हा नवीन ट्रेंड आलाय की नाही? हा, आणि ह्याच्यावरच्या कमेंट म्हणजे भाई मी ह्याच्यावरच्या कमेंट वाचलं नाही एवढं हसलोय. काका असं नको वागा, ही कमेंट आहे त्याच्यावरची. हा? काका तुमचं वय काय, तुम्ही करता काय? त्याच्यानंतर अगदी हिट कमेंट आहे काहीतरी आठवतो. यांच्या रीलमुळे ना हल्ली डॉक्टर गोळ्या नाही देत, एम आर लोकांचे मरायचे वांदे आहेत, मरायला लागलेत ते, आणि त्यांचा सगळा दावा यांच्यावर आहे. का? कारण परवा माझी बायको डॉक्टरकडे गेली तर तिला डॉक्टरने गोळ्या देण्याऐवजी व्हिडिओ दाखवली आणि ती काका बोलली लावा ताकद, ती घरात तशीच चालत आली. त्याच्यानंतर हे काका म्हणतात लावा ताकद, अरे पण कुठं लावायची ताकद, चुकीच्या ठिकाणी लागते. परवा मी रात्री यांची व्हिडिओ बघितली, लावा ताकद, सकाळी विकनेस आला. तर तुम्हाला सांगतो म्हणजे ना ह्या ज्यांच्या रील बद्दल मी सांगितले त्यांच्याशी काही माझी वैयक्तिक दुश्मनी नाहीये, पण किंवा त्यांच्या भावना दुखावाव्यात असा माझा अजिबात हेतू नाहीये, पण ह्यांच्या रील बघून माझ्या भावना दुखावल्यात आणि त्या मी इथे व्यक्त केलेत. सो तुम्हाला माझी एक विनंती आहे की माझा स्टँडअप कॉमेडीचा जेव्हा व्हिडिओ तुम्ही पोस्ट कराल तेव्हा कमेंट ऑफ करा, कारण कारण ज्यांच्या मी रील सांगितल्यात ते कमेंट वाचत नसले तरी मी कमेंट वाचतो. सो एवढं लक्षात ठेवा. Thank you.